पे लगा है, फिर उस काफर सिवा की नजर लगी कैसे? कौन है वो सिवा? आदिल शाही सरदार का एक मामूली बेटा. उस पहाड़ी चूहे की इतनी मजाल कि वो हमारे मुल्क पर कब्जा करे, हमारे गढ़ किले हमसे गद्दारी से ले और हमारे नामजाद मशहूर सरदार ये सब देखते रहे. कितना रहम करे उस सिवा पर. इस दरबार में आज हमने सिवा के नाम का बीड़ा रखा है. हमें वो सिवा जिंदा या मुर्दा किसी भी हालत में सामने चाहिए. कौन उठाएगा ये बीड़ा, ये बीड़ा?
जिले सुबानी, सुबानी, मैं अफजल खान मोहम्मद शाही, मोहम्मद शाही बंदा आपकी खिदमत में हाजिर है. किसकी गर्दन मारनी है बेगम साहिबा? आप बस उस मनुष्य का नाम बताइए. आपका ये नाचीज बंदा उस मनुष्य की गर्दन आपके दरबार में पेश करेगा.
गद्दार दक्खन, फर्जंद शाहजी का बेटा, शाहजी का बेटा.
सिवा, वो पहाड़ी चूहा. बस, और उसका बंदोबस्त करने के लिए आदिल शाही दरबार में एक भी होनहार सरदार नहीं है. लानत है सब, लानत है सब. कौन है वो सिवा? कौन है वो सिवा? उसे मैं इस दरबार में आपके सामने जिंदा या मुर्दा पेश करूंगा. मैं उठाऊंगा ये बीड़ा, ये बीड़ा. उस काफर को जिंदा या मुर्दा आपके दरबार में पेश करूंगा. अफजल खान हुआ, अफजल खान.
राजे, दक्षिणेतल्या बहुत साऱ्या वतनदारांना खानाची खलिते पोहोचत आहेत. खानात सामील होण्याकरता आदिलशाहीकडून दबाव टाकला जातोय. मराठा सरदारांना सुद्धा फरमाना येत आहे. खान आपल्या स्वराज्यात दाखल झाल्याची खबर आम्हाला मिळाली.
राज, तो खानाचा पोरगा फाजल खान लई उपद्रव माजवतोय. गावाची गावं बेचिराख करतोय, बायांची अब्रू येशीवर टांगतोय. फाजल फक्त माझ्या हातात गावला पाहिजे राज. नाही त्या बांडगुळाची मान करा करा मोडली तर नावाचा येसाजी कंक नाही.
अरे छोड़ो मुझे, छोड़ो, नहीं छोड़ेंगे आपके राजे को, छोड़ो.
ए यार, कोण आहेस तू? येसाजी असताना तू महाराजांपर्यंत पोचूच शकत नाहीस. एका रट्ट्यात गार करीन तुला.
यसाजी, आपले बहिर्जी नाईक आहेत ते.
हा, बहिर्जी आहेत होय?
बहिर्जी नाईक?
मुजरा राज, मुजरा साहेब.
या बहिर्जी या, आम्ही आपलीच वाट पाहत होतो. कोणती खबर आणलीत? बोला बहिर्जी, काय झालं?
राज, राज, खबर चांगली नाही. खान इजापुराहून वाईकडं वाकड्या वाटेनं येतोय.
स्पष्ट सांगा बहिर्जी.
राज, राज, खान वाट वाकडी करून तुळजापूरला गेला.
तुळजापूरला?
जी साहेब, खान तुळजापूरला गेला, त्यानं तुळजापूर लुटलं.
आणि काय बहिर्जी, बोला.
राजा, खान भवानी मातेच्या देवळात गेला.
खानाने आमच्या कुलदैवतावर घाव घातला आणि आम्ही इकडे शांतपणे ऐकतो आहोत. खानाची मजल इथपर्यंत जाईल असं आम्हाला वाटलं नव्हतं. जगदंब जगदंब जगदंब.
पापाचे घडे भरूनच खान येणार. राजे, खानाचा डाव लक्षात घ्या, त्याची प्रत्येक चाल समजून घ्या. पंढरपूर तुळजापुरात उद्रेक घातल्यानंतर आपसुकच लगबगीनं तुम्ही त्याच्या सामोरे जाल असा त्याचा समज दिसतोय. बराच जुना हिशोब त्याच्याबरोबर चुकता करायचा आहे आपणास.
जी आऊसाहेब, खानाबरोबरचा हा सामना अटीतटीचा होणार हे स्पष्ट आहे. खानाशी आता कोणत्याच प्रकारची बोलणी अशक्य आहे.
राज, अव ज्यानं आपल्या परजेवर, आपल्या मंदिरावर घाव घातला त्याच्या बरोबर बोलणी करण्यापरी चार हात केलेलं कधी बी बरं.
शाबास फिरंगोजी, पण खानाने कितीही वाटवाकडी केली तरी तो वाईलाच येणार यात शंका नाही. बहिर्जी, खानाच्या प्रत्येक हालचालीची खबर आम्हाला लागली पाहिजे. डोळ्यात तेल घालून तुमच्या नजरबाजांना त्याच्यावर पाळत ठेवायला सांगा.
जी राज. राजा, आपल्या राज्यातील वतनदारांना आणि सरदारांना खान आपल्याकडे खेचू राहिलाय.
दख्खन मधले कोणते सरदार वतनदार त्याला सामील होत आहेत याकडे सुद्धा तुमचं लक्ष असू दे. वतनासाठी आणि दौलतीसाठी बरेच जण त्याला सामील होऊ शकतात. पंत, आपल्या प्रत्येक गडावर शिवंती चोख ठेवा. प्रत्येक किल्लेदाराला सावधानतेचे इशारे पाठवा. खानाच्या हातात आपला एक पण गड लागता कामा नये.
जी राजे.
फिरंगोजी, तुम्ही चाकणचा किल्ला मजबूत राखून त्याच्यावर शिवंती चोख ठेवा.
जी राज.
शिवबा.
आऊसाहेब, काळजी नसावी. एवढा निसर्ग आमच्या पाठीशी आहे. खान कितीही लवकर आला तरी तो वाईला पावसातच येणार आणि पावसाळा संपेपर्यंत त्याला आमच्या विरुद्ध काहीही हालचाल करता येणार नाही. तोपर्यंत खानाशी आम्ही कसा सामना करायचा आणि त्याला कुठे गाठायचं ते आम्ही ठरवतो.
अब्बाजान, अब्बाजान, अब्बाजान!
क्या हुआ फाजल, क्यों चिल्ला रहे हो?
अब्बाजान, खुश खबर है, हमारी आदिलशाही सरदार पूरे दक्कन की रियायत को नोच रहे हैं. मराठों की औरतों से हमारा जनान खाना भर रहा है. दक्कन के कई सारे लोगों को गुलाम बनाया जा रहा है. अब्बाजान, अब्बाजान, यहाँ के बहुत सारे सरदार और वतनदार हमें शामिल हो रहे हैं. यहाँ के सब सरदारों को हमने आपका फरमान भेजा है. जैसे ही आपका फरमान उनके हाथ लगता है, वैसे ही वो दुम दबा के हमारी ओर आ रहे हैं.
बहुत खूब, बहुत खूब. मगर फाजल, वो शाहजी का दोस्त कान्होजी जेधे, उसकी क्या खबर है? वो अब तक हमें मिलने क्यों नहीं आया?
अब्बाजान, हर एक को अपनी जान प्यारी है. कान्होजी को भी फरमान भेजा है, जल्द ही वो आपके सामने पेश होंगे.
फाजल, हमने पहले उस शाहजी को गिरफ्तार किया, फिर शाहजी के बड़े बेटे संभाजी को हमने ही आसमान दिखाया. अब इस पहाड़ी चूहे की बारी है, और कितने दिन वो गढ़ पर छुपा बैठा रहेगा? एक ना एक दिन तो उसे बाहर निकलना ही होगा. फाजल, हमें सिर्फ वो सिवा नहीं चाहिए, बल्कि सिवा ने काबिज किया हुआ आदिलशाही का सारा मुल्क भी हमें मिलना चाहिए.
हे पोरांनो, अरे थांबा इथंच, मी आलो राजासनी भेटून. मुजरा राज, मुजरा औसाहेब.
जेधे, यावेळी गडावर भिजलात वाटतं.
कापड भिजली तर बदलता येतील राज, पण मन भिजलं तर कसं बदलायचं?
कान्होजी, असं आडवळणानं का बोलता आहात? आपलं मन भिजायला काय झालं?
आऊसाहेब, हे शाही फरमान हातात पडलं आणि टाकोटाक राजासनी भेटायला पोरांसकट इकडं गडावर आलो बघा.
पंत, वाचा. खानापुढे आमची धडगत लागणं कठीण आहे हे या फरमानावरनं सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट दिसत आहे. पण ज्या नावेत पाणी शिरतं त्या नावेत बसायला कोण ठसावे?
जेद्यांची अवलाद आहे राज, जेद्यांची. अहो, माझ्या शरीरातला रक्ताचा प्रत्येक थेंब हा सौराज्यासाठी आहे. अहो, मग मी बैमान कसं होईल? आणि त्या खानात जाऊन सामीलच व्हायचं असलं असतं तर यो कान्होजी राजगडाची पायरी चढलाच नसता. राज, थोरल्या महाराजांनी आपलं सौराज्य सुरक्षित राहावं म्हणून लय विश्वासानं आमासनी इकडं पाठवलं. असलं 56 खान पायाने तुडवीन राज.
पण फितुरी नाही करणार राज, फितुरी नाही करणार.
कान्होजी काका, तुमच्या समोर आम्ही पोर वयाचे, तुम्ही जाणते बहुत पाहिले. आमच्या या पोर खेळात सामील व्हाल तर फसून जाल.
मराठ्यांना कवापासून जीव एवढा मोठा झालाय. जेव्हा हे फरमान आलं तेव्हाच पोरासनी म्हणालो, चला पोरो, राज जी कामगिरी देईल ती घेऊन घरला येऊ.
वतन जाईल कान्होजी काका.
राज आऊसाहेब, हे सोडलं वतनावर पाणी.
कान्होजी काका, कान्होजी काका, तुमची जागा इकडे नाही, इकडे आहे. कान्होजी काका, आम्ही तुम्हाला फार मोठी कामगिरी देणार आहोत.
जी राज, येतो आम्ही. ए चला पोरांनो, राजानं कामगिरी दिली या.
शिवबा, आम्ही ठरवलंय, आम्ही सुद्धा तुमच्यासोबत खानाच्या मोहिमेत सामील होणार. तुम्हाला नजरेआड करावं असं नाही वाटत.
आऊसाहेब, आम्हाला नजरेआड करून न देण्यात हे स्वराज्य नजरेआड करून कसं चालेल? आमचे मनसुबे तुम्ही जाणून घ्या. आऊसाहेब, तुमच्या भरोशावर आम्ही हा गड सोडून जाणार आहोत.
शिवबा, काय बोलतोयस हे? आमचा कसला आलाय भरोसा?
आऊसाहेब, बोलून चालून ही लढाई, आम्ही खानाला मारू हा आमचा विश्वास आहे. पण दुर्दैवाने तसं नाही झालं तर?
शिवबा.
आऊसाहेब, डोळ्यात पाणी आणण्याची ही वेळ नव्हे. आपण धीराने ऐकावं. आमचं काही बरं वाईट झाल्यास धीर खचू न देता शंभू बाळांना हाताशी धरून हे राज्य चालवण्याची जबाबदारी तुमची आहे आऊसाहेब. आम्ही ही ओढ आरंभली, श्री सिद्धीस नेईलच. कदाचित वाकडेही झाल्यास तुम्ही घाबरे न होता शत्रूस बुडवावे, हे राज्य रक्षावे.
शिवबा, शिवबा, धन्य झालो आम्ही. आम्हास तुमचा अभिमान आहे. शिवबा सारखा पुत्र आई जगदंबेनं आमच्या झोळीत टाकला. आम्हाला विश्वास आहे शिवबा तुमच्यावर. तुम्ही नक्कीच खानाचं पारिपत्य कराल. पण शिवबा, पण शिवबा, खान म्हणजे दगाबाज, दगाबाज. कनकगिरीच्या वेढ्यात दगाबाजीनंच तुमच्या थोरल्या बंधूंची हत्या केली. याच खानानं तुमच्या पित्याच्या हातात बेड्या ठोकल्या. हाच तो खान ज्यानं पवित्र हिंदूंच्या धर्मस्थळावर भ्याड हल्ला केला. तो आपल्याच मुलखात येऊन आपल्याच प्रजेवर दहशत माजवतोय, स्त्रियांवर अगणित अत्याचार करतोय, करतोय. शिवबा, तो ताकदवान नक्कीच असेल, परंतु त्याचे मनसुबे, त्याचं कर्तृत्व त्याच्या आड येईल. दगाबाज दगाबाजी कधी करतो याची वाट पाहू नका. पहिला वार तुमचा असला पाहिजे हे विसरू नका. स्वराज्य साकारतंय श्रींच्या इच्छेनं आणि खान मरे मरे शिवबाच्या इच्छेनं.
मुजरा राज, मुजरा साहेब.
राज, वाघ नख, वाघ नख.
चिंता करू नका हो. तुमच्या आशीर्वादानं आणि आई भवानीच्या कृपेनं आम्ही या संकटातून पार पडू. अफजल खानास मारून, त्याला गर्दीस मिळवून आम्ही आपल्या दर्शनास.
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, बहुत खूब. कृष्णाजी, शामियाना तो खूब सजाया है उस सीवा ने.
राजे आले आहेत. राजे, अफजल खान मोहम्मद शाही.
हुजूर, शिवाजी राजे भोसले.
सिवा सिवा कहते हैं, क्या वो यही है?
खान खान म्हणतात तो हाच काय?
<laughs> एक मामूली सरदार का बेटा राजा बन गया, ये जानकर हमें बहुत खुशी होगी.
एक आचार्याचा मुलगा सरदार झालेला बघून आम्हाला पण खूप आनंद होतोय खान साहेब.
बहुत खूब, बहुत खूब. हमारे बारे में काफी कुछ जानकारी रखते हैं आप राजा.
तुमच्यासारख्या मातब्बर सरदारांची आम्हाला माहिती ठेवावी लागते खान साहेब.
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, खूब कहा राजे आपने. मगर सिवा, ये सियासती चालें तो चलती ही रही. पुराने गिले शिकवे सब भूल जाओ सिवा. आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. हम तुम्हें हमारा दोस्त बनाना चाहते हैं. आओ शिवाजी आओ. शिवा, इस आदिल शाही के चंगुल से सिर्फ एक ही आदमी तुम्हें बचा सकता है और वो है हम. तो डरो मत, तो डरो मत. आओ शिवाजी, आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ, गले लग जाओ.
अरे बघताय काय? इशारतीचे कर्णे वाजवा, कर्णे वाजवा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर.
इंद्रजिमी जंब पर, राघव सु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है. पौन बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस्र बाह पर, राम द्विजराज है.
दुष्टांस रक्षितो शत्रू निकंदतो, भावंड भावना संस्थापितो, ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
नीचतम अंश पर, कन्हजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.